रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे सुंदर म्हणजे सौंदर्य त्याची व्याख्या अशा प्रकारचा विषय आज तुम्हाला ऐकवणार आहे. तेव्हा सुंदरतेचा भाव म्हणजे सौंदर्यम, म्हणजे सुंदरता म्हणजे नेमकं काय? या सुंदरतेवर शास्त्रकाराने सौंदर्यशास्त्र लिहिलेत, त्याच्या व्याख्या केल्या आहेत. आणि मग नेमकं काय आहे सौंदर्याच्या व्याख्या, वेगवेगळ्या व्याख्या आहेत. तेव्हा आज आपणाला मी त्याच्याविषयी काही चर्चा ऐकवणार आहे. तेव्हा सुंदर म्हणजे विशिष्ट पद्धतीने विशिष्ट लोकांनी, विशिष्ट लोकच ते मानतात, त्याला सौंदर्य असं म्हणता येईल. जसं कायिक सौंदर्य, वाचिक सौंदर्य, मानसिक सौंदर्य म्हणजे काय? आता कायिक सौंदर्य आपण पाहूया. म्हणजे कायिक सौंदर्य म्हणजे शरीराचं सौंदर्य, सुंदरपणा. मग काही काही स्वभाव सुंदर असतात, म्हणजे काहींना काळं आवडतं म्हणजे आणि काहींना गोरं आवडतं. आता मग गोरं आणि काळं याची संख्या कमी जास्त असू शकते, पण काही सुंदरता जी आहे म्हणजे त्याची ठेवण जी आहे विशिष्ट पद्धतीची, चालण्याची, बोलण्याची, म्हणजे त्या कायिक सौंदर्याची, तर तिची ढब आहे, तर त्यावरून ते सौंदर्य कमी अधिक लोकांना आवडत असतं. काही स्वभाव सुंदर असतात म्हणजे स्वाभाविकच असतात, म्हणजे त्याला नैसर्गिक सौंदर्य आपण म्हणतो. आणि मग काही कृत्रिम सौंदर्य असतं, ते निर्माण करावं लागतं. म्हणजे एखादा कार्यक्रमाला जायचं असलं, उत्सवाला जायचं असलं की महिला, विशेष करून महिला, पुरुषसुद्धा आता अलीकडे सौंदर्य करा सौंदर्य प्रसाधनामध्ये जायला लागलेत, ते प्रसाधनं वापरतात, त्याला ब्युटी पार्लर म्हणतो आपण. आता ते पुरुषसुद्धा करायला लागलेले आहेत. तेव्हा तर ते कृत्रिम सौंदर्य निर्माण केलेलं असतं, म्हणजे ते प्रसाधनं शरीरावर वापरून विशिष्ट पद्धतीचं काजळ, विशिष्ट पद्धतीचे रंग, ते सगळे रंगरंगीत शरीर करून मग ते एक सौंदर्य, त्याला कृत्रिम सौंदर्य असं आपण म्हणू. हे झालं शारीरिक, एक स्वभाव सुंदरम आणि कृत्रिम सौंदर्य. दुसरं वाचिक सौंदर्य आहे. वाचिक म्हणजे श वाचेने सुंदर बोलणं, चारू हासम, हास्य सौंदर्य, बोलण्यातलं सौंदर्य, म्हणजे वाचेचं जे सौंदर्य आहे ना, शास्त्रीय पद्धतीने ते बोलणं, त्याला वाचिक सौंदर्य असं म्हणतात. तर ते वाचिक तप असं भगवद्गीतेत म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये दोन प्रकार येतील, एक चांगलं बोलणं म्हणजे ओव्या आणि दुसरं वाईट बोलणं म्हणजे शिव्या.
म्हणजे याला सौंदर्य आपण म्हणतो. काय सुंदर बोलतो हो, ऐकतच राहावं वाटतं, अगदी कान आणि मन तृप्त होतं हो, कधीही संपू नये बोलणं असं वाटतं. असं काही काही बोलणं असतं. आणि काही काहींचं बोलणं असं कर्कश आणि इतकं शिव्याच्या धोरणातलं असतं ना की नकोसं ऐकावं ऐकावं वाटत नाही. तिसरं आहे मानसिक सौंदर्य. त्यातही दोन प्रकार आहेत. एक शुद्ध मन, जैसे गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळे, भगवंत जाण तया जवळे. गंगेसारखं निर्मळ स्वच्छ मन म्हणजे ते एक सौंदर्य आहे. आणि दुसरं असं आहे की ते शकुनी मामासारखं कुटील मन, कारस्थानी मनामध्ये सारखे दुसऱ्याला फसवण्याचे, लुबाडण्याचे, झोंबडण्याचे कौटल्य सारखं चाललेलं असतं, असं एक मन असू शकतं. त्याला मलिन मन असं म्हणता येईल. तेव्हा सौंदर्य एकूण जर विचार केला तर त्याला सापेक्षता असं म्हणायला पाहिजे. सापेक्ष म्हणजे एकाला एक सौंदर्य आवडतं तर ते सौंदर्य दुसऱ्याला आवडत नाही, असं त्याला सापेक्षता म्हणतात. जसं चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा, काय भुललासे वरले या रंगा, काय भुललासे वरले या रंगा. शारीरिक जो वरचा रंग आहे, मेकअप आहे ना, ते फारसं संतांना आवडत नाही. ते म्हणतात वरचा रंग आहे तो धुवून जाणार आहे, बदलणार आहे. तारुण्यामध्ये जर मुसमुशीत शरीर जर किंवा चेहरा सुंदर दिसत असेल, म्हातारेपणामध्ये त्या सुरकुट्या पण पडलेल्या असतील वगैरे. तेव्हा वरल्या रंगाला भुलू नका. जे अंतरंगातलं सौंदर्य आहे, मनाचं सौंदर्य हे जे आहे ते संतांना, तत्त्वज्ञानांना जास्त आवडतं. तेव्हा आणि हे म्हणजे सापेक्षता भाव आहे त्याच्यामध्ये. आणि एक श्लोककार असा म्हणतो आहे आणि तोच आजचा आपला महत्त्वाचा भाग आहे, त्या श्लोकावर आजचं विवेचन आहे असं म्हणूया. तर सुभाषितकार असं म्हणतात, किमपि अस्ति स्वभावेन सुंदरम अपि असुंदरम यदेव रोचते यस्मै भवेत् तत्तस्य सुंदरम. श्लो श्लोककार असा विचारतो, किमस्ति किमपि अस्ति स्वभावेन सुंदरम, काय स्वभावाने काय एखादी गोष्ट सुंदर असते काय किंवा असुंदर असते काय, असं प्रश्नचिन्ह आहे. तर तो म्हणतो तसं काही नसतं. मग कसं असतं? यदेव रोचते यस्मै भवेत् तत्तस्य सुंदरम, ज्याला जे आवडतं त्याला ते सुंदर असतं. उदाहरणार्थ आपले मूल कसंही असलं ना तरी त्या आईला सुंदर वाटतं आणि ते तिला आवडत असतं. सुंदर का वाटतं? की तिला ते आवडत असतं म्हणून. आपलाच फोटो आपल्याला का आवडतो? कारण आपण आपल्याला आवडत असतो. आपला फोटो असला आपला आवडायचं काय कारण आहे? आपण असतोच की, पण नाही, ते आपला फोटोसुद्धा आपल्याला आवडतो. तेव्हा संतांना किंवा त्या त्या माणसांना ज्याची याच्यावर भावना असते ना, ते त्याला कसं आवडतं? एक अभंग असा आहे बघा. सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. संतांनी काही सेंदरी हेंदरी दैवतावर टीका केलेली आहे. हेंद्रे असतात म्हणजे त्याला नाक डोळे वगैरे काय नसतात, चिटकावे लागतात किंवा डोंगरच कोरलेला असतो, कसं तरी तोंड आबडधोबड असतं. सेंदरी हेंदरी, त्याला सेंदूर थापलेला असतो आणि ते हेंद्रे, हेंद्रे म्हणजे आबडधोबड काहीतरी असं असतं. पण त्याची पूजा लाखो लाखोच्या संख्येने भक्त करतात, त्यांना ते खूप आवडतं. म्हणजे त्यांना ती देवी किंवा ती देवता आवडते म्हणून ते सौंदर्याकडे पाहत नाही, तर त्यांची तिथे आवड असते. मग त्या दगडाला जरी आबडधोबड शेंदूर असताना तर त्याच्याविषयी त्यांना आनंद असतो. तेव्हा हे जे रूपक आहेत ना, पण ते रूप ज्या भक्तांना आवडतं ना, आता ह्या इतर भक्तांना काय आवडतं मग? ज्यांनी त्या सेंदरी हेंदरतेवर टीका केलेली आहे त्यांना काय कोणतं तरी रूप आवडत असेल ना, तर त्यांचं रूप काय आहे ते ऐका. सुंदर ते ध्यान उभे विटेवरे, सुंदर ते ध्यान. तुकाराम महाराज म्हणतात मला ते सुंदर वाटतं जे विटेवर ध्यान आहे, पांडुरंग आहे ना, मग तो काळा असेल तो अमुक असेल, काय असेल ते असेल, पण मला ते ध्यान आवडतं. उभे विटेवरे सुंदर ते ध्यान, करकटेवरी ठेवून तुळसी हार गळा कासे पीतांबर, सुंदर ते ध्यान. तात्पर्य, ज्याला जे आवडते ते त्याला सुंदर असते, ही व्याख्या बरोबर आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ मित्रांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत रहा, ज्ञान वाटेत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.